यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
भारत माता की, भारत माता की, अमर है, अमर है, भारत माता की, भारत माता की, वंदे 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 वंदे।
माता की, भारत माता की, वंदे वंदे, जिंदाबाद जिंदाबाद. सिंदूर के सम्मान में भारत है मैदान में, सिंदूर के सम्मान में, सिंदूर के सम्मान में भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
आज आपण सगळेजण सुरक्षितपणाने या ठिकाणी उपस्थित आहोत. लढाई चालू होती. सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख, दहा तारीख, चार दिवस पाकिस्तान जेरबंद झालेला होता. ब्लॅकआउट होत होते. आपल्या सीमारेषेवरचा काही भाग सोडला तर आपण सगळेजण आपले व्यवहार करत होतो, पण नजर मोबाईलवरती, नजर टीव्हीवरती, काय बातम्या चालल्यात, काय घडतंय याच्याकडे आपले लक्ष होतं. पण कामावरून एकही दिवस आपल्याला सुट्टी घ्यावी लागली नाही. पण तिकडे पाकिस्तानामध्ये आज संपतो की उद्या संपतो अशा पद्धतीची परिस्थिती त्यांच्यावरती आपल्या भारताच्या सैन्यानं आणली. त्या सैन्य दलाला आपण वारंवार सलाम करत राहिलं पाहिजे, त्यांचं आभार मानत राहिलं पाहिजे. आजही आपल्या व्यासपीठावरती सैन्यातले माजी अधिकारी आहेत, दरवर्षी आपण वेगवेगळ्या पद्धतीचे जे कार्यक्रम करतो त्या कार्यक्रमामधल्या सगळ्या राष्ट्रप्रेमाच्या कार्यक्रमांमध्ये, देशाच्या हिताच्या कार्यक्रमांमध्ये ते आपल्याबरोबर सहभागी होतात. त्यांच्यावर कुठलं बंधन आहे? नाही, पण देशप्रेमानं ते आपल्याबरोबर येतात. मग अशा वेळेला देशप्रेमासाठी आपण सुद्धा दक्ष असलं पाहिजे. मी विनंती करेन या निमित्तानं आपल्याला ऑपरेशन सिंदूर कशामुळे घ्यावं लागलं की कुठेतरी त्या पहलगाममध्ये आपल्या मध्ये राहणारेच कोणीतरी त्या पाकिस्तानवाल्यांना मदत करत होते आणि हे जर घडायचं नसेल तर तुम्हाला आम्हाला जागरूक राहावं लागणार आहे. या अशा पद्धतीचे घुस घुसखोर आपल्यामध्ये कोण आहेत, अशा पद्धतीचे हे जे अर्बन नक्षलिझम पोचणारे कोण आहेत, शहरी दहशतवाद, शहरी माओवाद हे पोचणारे कोण आहेत, हे सुद्धा तुम्हाला आम्हाला पाहावं लागणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये यांच्यापासून आपण आपल्या या ठिकाणी जनतेला सुरक्षित ठेवण्याची सुद्धा तुम्ही आम्ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. सैन्यामधून रिटायर झालेली लोक आजही समाजामध्ये वावरतात, समाजासाठी काम करतात. आमची जबाबदारी आहे, आम्ही आमच्या परिवारासाठी काम करू, पण देशासाठी ज्या वेळेला आम्हाला कुठला त्याग करावा लागेल तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सज्ज राहू. आणि हीच शिकवण ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना घ्यावी लागेल. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी पूर्ण ताकदीनं पाकिस्तानला उत्तर देत आहेत आणि पाकिस्तानची केवलवाणी अवस्था सगळ्या जगापुढे आलेली आहे. याच्या पुढच्या कालावधीमध्ये आपल्या या सैन्य दलाचा आपल्याला असाच अभिमान आणि गर्व असला पाहिजे आणि म्हणूनच त्यांना सलाम करण्यासाठी म्हणून आज आपण या ठिकाणी सगळे उपस्थित राहिलात. सर्व वेगवेगळ्या या ठिकाणी समाजाच्या वर्गातले लोक आले, व्यापारी वर्गातले आहेत, विविध संघटनातले आहेत, विविध राजकीय पक्षांचे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या महिला भगिनी या ठिकाणी अतिशय जोशात जल्लोषात घोषणा देत आहेत, तरुणाई सोबत आहे, ज्येष्ठ सोबत आहेत. या सगळ्यांच्या आपल्या सर्वांच्या एकत्रीकरणामुळे या प्रत्येक शहरामधल्या सैनिकाच्या परिवाराला आज समाधान वाटेल की हे सगळे आमच्या बरोबर आहेत. आमचा आमचा या ठिकाणी जवान जरी त्या देशाच्या सीमारेषेवर असला, आमचा जवान देशाच्या कर्तव्यात कुठेही असला तरी आमच्या बरोबर ताठ मानेनं हे सगळे परिवार उभे आहेत, याचा त्या सैन्याच्या परिवाराला सुद्धा गर्व वाटत असणार आहे. आणि म्हणूनच त्या परिवारांच्या पाठीशी राहूया, त्या परिवारांचा अभिमान बाळगूया. आमच्या सोसायटीत हे राहतात, आमच्या शहरात राहतात, त्या परिवाराचा सुद्धा सत्कार आपण वारंवार करत राहूया. ज्या मार्गातून त्यांना जे सीमारेषेवरती आहेत, त्यांना जे देशासाठी लढतात, त्या प्रत्येकाला या ठिकाणी आपल्या भारतीय असण्याचा, भारतीय सैन्यात असण्याचा अभिमान वाटेल, यासाठी मिळून आपण सगळेजण काम करत राहूया. मंचावर उपस्थित असणारे या ठिकाणी सर्व मान्यवर, सैन्य दलातले अधिकारी, सर्व संघटनांचे पदाधिकारी, आपल्या सर्व महिला भगिनींचे, सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
बदमाशी पाकिस्तानने गेल्या काही दिवसापूर्वी पहलगाममध्ये केली.
आणि आमच्या निष्पाप पर्यटकांना आणि खास करून आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसण्याचं काम आतंकवादी शक्तींनी त्या ठिकाणी पहलगाममध्ये केलं. ही घटना इतकी दुःखद होती की जगभरातून यावरती दुःख व्यक्त करण्यात आलं. भारतातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक आमची माता भगिनी, प्रत्येक आमचा युवा, प्रत्येक नागरिक हळहळला की इतकं क्रूर कृत्य पाकिस्तान किंवा आतंकवादी कसे करू शकतात. आणि मग त्या ठिकाणी आपण बघितलं की आपण सगळेजण भावनिक तर होतो, दुःख तर आपल्या सगळ्यांच्या मनात होतच, पण त्या ठिकाणी आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आपली सेना याच्यावरती काय ऍक्शन घेणार आणि पाकिस्तानला काय धडा शिकवणार ह्याच्याकडे आपण डोळे लावून बसलो होतो. काय करणार हे माहीत नव्हतं, पण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत तर त्या ठिकाणी धडा तर शिकवणारच ही खात्री मात्र प्रत्येक भारतीयाच्या मनात होती. आणि त्यानुसार घडलं. नियोजनबद्ध पद्धतीनं सात मे ची ती पहाट आपल्याला आठवते की पाकिस्तानच्या हद्दीत घुसून पुन्हा एकदा त्या ठिकाणी पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम आपल्या भारतीय सेनेनं केलं आणि त्या ठिकाणी आतंकवाद्याची सगळी तळ उद्ध्वस्त करण्याचं काम. या देशामध्ये आमच्या मातृशक्तीचं, आमच्या माता भगिनींचं कुंकू इतकं स्वस्त नाहीये हे दाखवण्याचं काम आपल्या सेनेने त्या ठिकाणी केलंय. आमच्या माता भगिनींचं कुंकू त्याला जर कोणी धक्का लावेल तर पाकिस्तानला, या आतंकवाद्यांना आम्ही कदापि माफ करणार नाही, हा संदेश त्या ठिकाणी देण्याचं काम आपण केलं. आपण बघितलं की यापूर्वी ज्या वेळेला आपल्या देशावरती हल्ले होत होते, सव्वीस अकराचा हल्ला आपण बघितला, नऊ अकराचा त्या ठिकाणी सिरियल बॉम्ब ब्लास्ट आपण बघितला, कसाब सारखे आतंकवादी आले आपल्याला छल्ली करून गेले आपण बघितलं. पण त्यावेळेला आपण त्या ठिकाणी काय प्रतिक्रिया दिली तर आपल्या मनात दुःख होतं, पण त्या ठिकाणी निर्णय घेणारी ताकद कदाचित पंतप्रधानांच्या रूपानं तितकी सक्षम नव्हती. आणि म्हणून मग आपण पुरावे गोळा करत बसलो, निषेध व्यक्त करत बसलो, युनोला सांगत राहिलो की बघा पाकिस्तान आला, आम्हाला मारून निघून गेला, फार काही करता येत नव्हतं. पण आता ज्या पद्धतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी कार्यवाही केली, शेवटी निर्णय घेणारी शक्ती पंतप्रधानांच्या रूपानं असावी लागते. आपली सेना, आपलं नौदल, आपली एअरफोर्स हे सगळे शूर जवान इतक्या ताकदीचे आणि मनोबल उच्च असलेले आहेत की फक्त त्यांच्या पाठीशी लढ म्हणा म्हणणारी जर का राजकीय शक्ती असेल, पंतप्रधान असेल, तर पाकिस्तानच्या शंभर किलोमीटर आत काय, उद्या अख्ख्या पाकिस्तानवर भारताचा तिरंगा फडकवण्याची क्षमता त्यांची आहे.
आणि तेच यावेळेला घडलं जेव्हा पहलगाम मध्ये ही दुर्घटना घडली. आपण पुरावे गोळा करत बसलो नाही, आपण त्या ठिकाणी अमेरिका किंवा जागतिक महासत्तांना हे सांगत बसलो नाही की बघा आमच्या माता भगिनींचं कुंकू त्या पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी पुसलं, हे आम्ही सांगत बसलो नाही. आपण फक्त त्या ठिकाणी निर्देश दिले आणि पंतप्रधानांनी सांगितलं की आमच्या माता भगिनींचं कुंकू तुम्ही पुसलंय, जग बघत राहील असा धडा आम्ही पाकिस्तानला आणि आतंकवाद्यांना शिकवू, हे स्टेटमेंट त्या ठिकाणी त्यांचं होतं. आणि आपण बघितलं की सात मेला आपले जवान ज्या पद्धतीने त्यांनी कारवाई केली, आतंकवाद्यांनी कधी विचारही केला नव्हता की अशा पद्धतीने आमचे अड्डे, आमचे ट्रेनिंग सेंटर उद्ध्वस्त करण्याचं काम भारत करेल. ते करून दाखवण्याचं काम आपल्या शूर जवानांनी त्या ठिकाणी केलं आणि त्या ठिकाणी पंतप्रधानांनी त्यांना ताकद दिली. आणि म्हणून या जवानांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आज ते बॉर्डरवरती आहेत, ट्वेंटी फोर बाय सेव्हन त्यांच्या घरादाराची चिंता न करता आपल्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी ते आहेत. म्हणून आपण शांत झोप आपल्या घरी आपल्या परिवाराबरोबर घेऊ शकतो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून ही जी रॅली आहे ही त्यांच्या समर्थनार्थ आहे, त्यांच्या कौतुकार्थ आहे की ज्या पद्धतीनं आपण आपलं शौर्य दाखवलं त्यांच्या सन्मानाची ही रॅली आहे. आपल्या पंतप्रधानांना धन्यवाद म्हणण्याची ही रॅली आहे की आमच्या माता भगिनींचं कुंकू त्याची चिंता तुम्ही केली आणि त्याचा बदला तुम्ही घेतला, धन्यवाद म्हणण्याची ही रॅली आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानला आता धडा मिळालेला आहे की जर का हे युद्ध चाललं, आता फक्त आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले, हे जर युद्ध चाललं तर पाकिस्तानची आता खैर नाही, हे पाकिस्तानला कळलेलं आहे. आपल्या कार्यवाहीतून नरेंद्रजी मोदींनी आणि जवानांनी त्या ठिकाणी एक मेसेज दिलाय की पाकिस्तान अब तो जंग छिड़ी तो सुन ले, अब की जंग छिड़ी तो सुन ले, नामो निशान नहीं होगा. अरे नक्शा तो होगा लेकिन नक्शे में पाकिस्तान नहीं होगा. अरे धारा हर मोड़ बदलकर लाहौर से गुजरेगी गंगा और इस्लामाबाद के छाती पे लहराएगा भारत का झंडा. रावलपिंडी, कराची सब कुछ गायब हो जाएगा और सिंधु नदी के आर पार पूरा भारत हो जाएगा. फिर सालों सालों तक जिन्ना जैसा शैतान नहीं होगा. अरे नक्शा तो होगा लेकिन नक्शे में पाकिस्तान नहीं होगा. हा संदेश देण्याचं काम आपल्या पंतप्रधानांनी केलेलं आहे.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.